हॅलो.
काँग्रेस पक्षाचा. शोभाताई तुम आगे बढ़ो.
ओके.
शोभाताई तुम आगे बढ़ो. कुणाल बाबा तुम आगे बढ़ो. महाविकास आघाडीचा.
ओबीसी सेलचे
माध्यमातून सगळ्यांना सांगा की पंजा निशाणी समोरील बटन दाबून मला प्रचंड मताधिक्याने विजयी करा अशी विनंती करते. जय हिंद.
या ठिकाणी धुळे लोकसभा मतदारसंघासाठी जे उमेदवार आपल्याला दिले केल्या शोभाताई बच्छावजी त्यांचं मी काँग्रेस शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने, सर्व आलेल्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं मी आभार मानतो. Maharashtra प्रदेश काँग्रेस समितीचे कार्याध्यक्ष माननीय आमदार बाबासाहेब कुणालजी पाटील हेही या ठिकाणी उपस्थित.
खूप चांगलं वातावरण या संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये निर्माण झालेलं आहे. सर्वसामान्य माणसाला हे जाणवत आहे. तुम्हाला माहीत आहे की उमेदवारी जाहीर व्हायच्या आधीपासून सर्वसामान्य माणूस आपल्याला सांगत होता की आम्हाला काहीही करून यावेळेस बीजेपीला हरवायचं आहे. ज्या भारतीय जनता पक्षामुळे या संपूर्ण Maharashtra मध्ये नाही तर या संपूर्ण देशामध्ये अत्यंत हलाखीची परिस्थिती निर्माण केली, ज्यांच्यामुळे आज आपलं संविधान धोक्यामध्ये आलं, ज्यांच्यामुळे आज सर्वसामान्य माणसाला त्याचं जीवन असह्य झालं, अशा या सत्य पक्षाला सत्तेपासून दूर करून त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाला पुन्हा एकदा सत्तेमध्ये आणण्याचा निश्चय हा सर्वसामान्य माणसाने त्या ठिकाणी करून ठेवलेला आहे. आणि त्यामुळे धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा अत्यंत चांगलं वातावरण या निमित्ताने निर्माण झालं आहे. आणि ज्या दिवशी शोभाताईंची उमेदवारी जाहीर झाली त्या दिवशी खूप लोकांनी आपल्याला फोन करून सांगितलं की आपण त्या ठिकाणी चांगला सक्षम उमेदवार या ठिकाणी शोभाताईंच्या माध्यमातून दिलेला आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की ज्या शोभाताईंना फार मोठा प्रशासनाचा अनुभव आहे, ज्यांनी अत्यंत खालपासून नगरसेविकेपासून तर महापौरपासून तर आमदार, मंत्री या सर्व पदांवरती काम केलेलं आहे आणि ज्यांना हे माहीत आहे की खऱ्या अर्थाने प्रशासन कशा प्रकारे चालतं आणि प्रशासनाकडून काम करून घेण्याची हातोटी ज्या नेतृत्वामध्ये असते तोच नेतृत्व खऱ्या अर्थाने विकास करू शकतो असं माझं नक्की आलं आहे.
की शहरातील आणि ग्रामीण भागातील आणि जे पदाधिकारी असतील, मतदारसंघाच्या प्रश्नाविषयी किंवा प्रचाराविषयी हितगुज करू. त्या संदर्भात आज त्यांनी आपल्या काँग्रेस भवनला भेट दिलेली आहे. धुळे लोकसभाच्या उमेदवार शोभाताई बच्छाव या काही आपल्याला परिचित नाहीत. बॅकलॉग आहे तो भरून काढण्यासाठी त्यांना आपल्याला प्रचंड मतांनी निवडून द्यावं लागेल आणि आपल्या धुळे जिल्ह्याचा जो बॅकलॉग आहे त्या निवडून आल्यावर नक्कीच भरून काढतील अशी ताईंना निवडून आणण्यासाठी सर्व तन मन धनाने आणि प्रचंड मेहनत घेऊन प्रचार कार्याला आपण सुरुवात करूया आणि त्यांना प्रचंड मतांनी निवडून आणूया असं मी या ठिकाणी आग्रहाची विनंती करतो आणि आवाहन करतो.
सर.
काँग्रेस पक्षाचा.
वातावरण आहे आणि ही संधी आपल्याला या ठिकाणी निश्चितपणे घ्यायची आहे. आपल्याला राहुलजी गांधी यांना पंतप्रधान करायचं आहे आणि त्यासाठी एक एक उमेदवार हा महत्त्वाचा आहे. आज जरी मला उमेदवारी मिळाली तरी देखील या ठिकाणी आपण स्वतः उमेदवार समजून आपण काम करायचं आहे. निवडून आल्यानंतर आपल्याला हक्काचा खासदार त्या ठिकाणी मिळणार आहे आणि आपापल्या भागामध्ये ज्यावेळी आपण त्या ठिकाणी लोकसभा, विधान जिल्हा परिषद असेल त्या ठिकाणी आपण निश्चितपणे खासदार ज्या ज्या ठिकाणी आपण खासदार म्हणून न्याल, लोकप्रतिनिधी म्हणून न्याल त्या ठिकाणी मी निश्चितपणे येईल. मी सांगू इच्छिते की आज या ठिकाणी धुळे शहर काँग्रेस कमिटी आणि जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये मीटिंग घेण्यात आली आणि सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे स्वागत केलं. या मीटिंगला सन्माननीय आमदार कुणालबाबा पाटील उपस्थित होते. त्याचप्रमाणे प्रदेशचे पदाधिकारी युवराज अण्णा करनकाळ हे उपस्थित होते. त्याचप्रमाणे आपले धुळे शहराध्यक्ष डॉक्टर अनिल पाटील आणि सर्व मागासवर्गीय सेल असेल, युवक काँग्रेसचे युवक वर्ग असेल, महिला असेल, महिला काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे अल्पसंख्याक असेल, मागासवर्गीय सेलचे, OBC सेलचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
ताई, एक प्रश्न असा होता की काल श्याम सनेर यांनी एक प्रतिक्रिया दिली आहे की त्यांना देखील अजूनपर्यंत AB form भेटेल आणि पक्षश्रेष्ठींचा आमचा विश्वास आहे आणि AB form मलाच भेटेल असं त्यांनी विश्वास व्यक्त केला आहे. काय कसं बघता आपण यांच्याकडे आणि त्यांची नाराजगी दूर करण्यासाठी आपण काय प्रयत्न कराल?
श्याम सनेर साहेब हे माझे बंधू आहेत. ते काँग्रेस पक्षाचे सच्चे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, एक लढवय्या नेते आहेत. साहजिक आहे की त्यांना उमेदवारी, ते इच्छुक होते, त्यांना उमेदवारी मिळाली नाही, परंतु पक्षश्रेष्ठींचा जो काही आदेश आहे तो ते देखील मान्य करतील, मी देखील मान्य केलेला आहे आणि लवकरच ते मला मदत करतील आणि पक्षामध्ये, पक्षकार्यामध्ये सहभागी होतील.